भाजपचा स्थापना दिन आणि श्री रामनवमीचा पवित्र योग साधत भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे माजी नगरसेविका छायाताई राव, मधुर राव, सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी, घोडबंदर भागातील लॉन्ड्री असोसिएशनचे अध्यक्ष विजय कनोजिया यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे ठाणे विभागीय कार्यालयात आज सकाळी झालेल्या कार्यक्रमात भाजपचे आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचंही स्वागत केलं. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकारानं गेल्या काही दिवसांपासून सामाजिक कार्यकर्त्यांबरोबरच विविध पक्षातील कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांनीही प्रवेश केला होता. तर शिवसेनेच्या माजी नगरसेविका आणि आता राष्ट्रवादी शरद पवार गटातील छाया राव आणि मधुर राव यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्याचबरोबर उथळसर येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी यांनीही कार्यकर्त्यांसह भाजपचा झेंडा हाती घेतलाय. घोडबंदर रोड परिसरात लॉन्ड्री चालकांची संघटना उभारणाऱ्या विजय कनोजिया यांनी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशामुळे पक्षाच्या संघटनात्मक ताकदीत वाढ होईल असा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी व्यक्त केलाय.
कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला, काय सांगा?
आज रामनवमी आणि भारतीय जनता पार्टीला पंचेचाळीस वर्ष झाली. आज स्थापना दिनाच्या दिवशी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. जसं महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रात थांबणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये थांबणार नाही, ठाणे शहरामध्ये थांबणार नाही. महाराष्ट्रामध्ये दीड कोटी आणि ठाण्यामध्ये दीड लाख अशी सदस्य नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि शेवटी ही कार्यकर्त्याच्या ताकदीवर झालेली आहे. आज उतरसरमधले योगेश भंडारी, <clears throat> माजी नगरसेविका छाया ताई राव वर्तकनगरला ज्या नगरसेविका होत्या, त्याच्यानंतर कनोजिया, पूर्ण लॉन्ड्री असोसिएशन जेवढी आहे ही सगळी टीम जी आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आज स्थापन आलेली आहे. ठाण्यात ठाणं मजबूत होते, भाजप मजबूत होते आणि भारतीय जनता पार्टीच्या या संघटन पर्वामध्ये ही सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीच्या विचाराला आकृष्ट होऊन या ठिकाणी सामील झाली.
मेट्रो स्टेशन बांधकामाच्या कामामुळे माजिवडा उड्डाणपूल पंधरा दिवसांसाठी बंद राहणार आहे. वाहतूक विभागानं जाहीर केलंय की पाच एप्रिलपासून वीस एप्रिलपर्यंत दररोज रात्री दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत हा रस्ता बंद राहील. परिसरातील मेट्रोशी संबंधित पायाभूत सुविधांच्या कामांची सुरक्षित आणि वेळेवर प्रगती सुलभ करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान गैरसोय टाळण्यासाठी वाहतूक बंद असण्याच्या काळात पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन अधिकाऱ्यांनी प्रवाशांना आणि वाहन चालकांना केलं आहे. वाहतूक विभागानं दिलेल्या माहितीनुसार माजिवडा मेट्रो स्थानकाचं छत उभारण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी साठ टनी मोबाईल क्रेनचा वापर केला जाणार आहे. परिणामी ही क्रेन माजिवडा उड्डाणपुलाच्या मुख्य वाहिनीवर म्हणजेच ज्युपिटर रुग्णालयासमोर असणाऱ्या पुलाच्या चढणीवर उभारण्यात येणार आहे. त्यामुळे माजिवडा उड्डाणपुलाचा वापर करून माजिवडा उड्डाणपुलावर मुंबईहून नाशिक घोडबंदरकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद केली जाणार आहे. ठाणे वाहतूक विभागानं अधिक माहिती देताना माजिवडा उड्डाणपूल बंद असण्याच्या काळात वाहतूक इतरत्र वळवण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी अतिरिक्त सूचना आणि वाहतूक कर्मचारी तैनात केले जातील असं सांगितलं. ठाणे आणि मुंबई दरम्यान प्रवास करणाऱ्या हजारो वाहनांसाठी माजिवडा उड्डाणपूल हा एक महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे या मार्गाचा वापर करणाऱ्या स्थानिक नागरिक, प्रवासी आणि वाहन चालकांनी पर्यायी नियोजन आगाऊ न केल्यास बंदमुळे विलंब होण्याची शक्यता आहे. दरम्यान वाहन चालकांना ठाणे वाहतूक पोलिसांकडून रिअल टाईम ट्रॅफिक अपडेट्सचं अनुसरण करण्याचा आणि रात्रीच्या बंद कालावधीत मार्ग बदलण्यासाठी नेव्हिगेशन ॲप्सचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आलाय. अधिक माहितीसाठी मुंबई महानगर प्रदेशमधील मेट्रोच्या कामामध्ये आणि रस्ते बंद असलेल्या रस्त्यांवरील पुढील अपडेटसाठी संपर्कात रहा असं आवाहन करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
सर्वच राजकीय पक्ष आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. राज्यातील राजकीय पक्षांच्या प्रमुखांकडून स्थानिक नेत्यांना निवडणुकीवर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. अशातच ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी एक मोठं विधान केलंय. ठाणे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे. भाजपच्या जवळपासही कुणी नाही असं आमदार केळकर यांनी सांगितलं. शिंदेंची शिवसेना आणि भाजप महायुतीतील मित्रपक्ष असले तरी शिंदेंचं बलस्थान असलेल्या ठाण्यात भाजपकडून जोरदार तयारी सुरू असल्याचं दिसत आहे. मंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून पक्ष वाढवण्याचं काम हाती घेतल्याचं दिसून येतं. त्यातच आता आमदार संजय केळकर यांनी ठाणे हा भाजपचा बालेकिल्ला असल्याचा दावा केलाय. भाजपचे ठाणे जिल्ह्यात नऊ आमदार असल्याचं आणि नऊ आमदारांच्या जवळपासही कोणी नसल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. त्यामुळे ठाणे जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे महापालिकांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात लोक निवडून आणणं आणि लोकांचं समर्थन मिळत असल्याचंही त्यांनी सांगितलं. सामान्य माणसांचा भाजपवर विश्वास आहे, त्यामुळे हा पक्ष वाढत जाईल. वेळ पडेल तेव्हा स्वतंत्र, वेळ पडेल तेव्हा सर्वांना बरोबर घेऊन, परंतु भाजप आता थांबणार नाही असं विधानच आमदार संजय केळकर यांनी केले. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात. सोबत कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदार निरंजन डावखरेही उपस्थित असतात. आमदार केळकर यांनी आज खोपट येथील कार्यालयात नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी आमदार डावखरे, माजी नगरसेवक सुनील जोशी, परिवहन सदस्य विकास पाटील, भाजपचे सरचिटणीस सचिन पाटील, विलास साठे, दीपक जाधव, महेश कदम, राजेश गाडे आदीही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेअंतर्गत अतिक्रमण, पाणी विषय, एस टी महामंडळ, पोलीस स्टेशन तक्रारी, फसवणूक, शैक्षणिक विषय, सफाई असे विविध विषयांवरील पन्नासच्या वर निवेदनं यावेळी प्राप्त झाली. आमदार केळकर यांनी काही समस्यांचं अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवर बोलून तिथेच निरसन करून दिलं. यावेळी आमदार केळकर यांनी बोलताना केवळ निवेदनं घेऊन न ठेवता त्याचा योग्य असा पाठपुरावा प्रशासनाकडे आपण करत असतो आणि नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो असं सांगितलं. आत्तापर्यंत एकशे एक्कावन्न आमदार आपल्या भेटीला असे कार्यक्रम आपण ठाणे मतदारसंघातील विविध परिसरात घेतले असून चाळीस हजाराच्या वर नागरिकांशी या निमित्तानं संवाद साधल्याचंही त्यांनी सांगितलं. लोकप्रतिनिधींनी पक्षाच्या जिल्हा कार्यालयात ठराविक वेळेला नागरिकांना भेटण्यासाठी बसणं आवश्यक आहे. नागरिकांशी संवाद साधला पाहिजे, आपल्या हक्काच्या माणसाशी बोलत आहोत अशी भावना त्यांच्यात निर्माण झाली पाहिजे असंही केळकर यांनी सांगितलं.
तुमचा प्रतिसाद आहे नागरिकांचा ठाण्यातल्या समस्या तरी देखील काही सुटत नाही, काय सांगाल?
नाही, समस्या तर सुटतात, परंतु समस्यांना अंत नाही. परंतु मला आनंद आहे की लोक हक्काने, प्रेमाने, विश्वासाने या ठिकाणी येतात आणि कुठल्याही निरनिराळ्या अगदी एस टी पासून ते शिक्षणापर्यंत आणि पाण्यापासून ते फसवणुकीपर्यंत वैयक्तिक आणि सामूहिक असे निरनिराळे विषय लोक घेऊन येतात. त्याचा पाठपुरावा करणं हे आमचं काम आहे. नुसतं त्यांचं निवेदन घेऊन काही काम होणार नाही. ऑन the spot संबंधितांशी बोलणं, त्याचं एक टाइम टेबल बनवणं, त्याचा फॉलोअप ठेवणं, याच्यातूनच त्यांना रिझल्ट मिळू शकतो आणि ते काम देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. मला आनंद आहे की लोक हक्काने येतात आणि आम्ही निश्चितपणे त्यांच्या समस्यांना सामोरे जाऊन त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
जनता दरबार, जनसंवाद या.
ठाण्यातील गृहउद्योगाला चालना मिळावी, विकासकांना मदत व्हावी आणि ग्राहकांना एकाच छताखाली स्वप्नातील घरं उपलब्ध होण्यासाठी सातत्यानं काम करणाऱ्या Maharashtra chamber of housing industries अर्थात एम सी एच I CREDAI ठाण्याच्या नेतृत्वात बदल करण्यात आलेत. विद्यमान अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्याकडून काल नवनिर्वाचित अध्यक्ष सचिन मिराणी यांनी अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष मिराणी यांनी शाश्वत विकास, परवडणारी घरं आणि पायाभूत सुविधांच्या वाढीवर लक्ष केंद्रित करण्याच्या दृष्टीनं योजनांची रूपरेषा मांडत ठाणे हे घर खरेदीदार आणि गुंतवणूकदारांसाठी एक पसंतीचं ठिकाण राहील याची शाश्वती दिली. एम सी एच I CREDAI ठाण्याचे अध्यक्ष म्हणून काम करताना जितेंद्र मेहता यांनी संस्थेला वेगळ्या उंचीवर नेलं. विकासकांच्या अडचणी सोडवताना सरकारसोबत मिळून गृहउद्योग इंडस्ट्रीज वाढीसाठी उपाययोजना सुचवल्या आणि त्यांची अंमलबजावणी करण्यास भाग पाडलं. असं काम करत असताना एम सी एच आयच्या कमिटीमध्ये प्रथेप्रमाणे बदल झाले आणि सचिन मिराणी यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्याची सूत्र स्वीकारल्यानंतर अनेक मान्यवरांनी मिराणी यांचं अभिनंदन केले. त्यामध्ये क्रेडाईचे राष्ट्रीय अध्यक्ष बोमन इराणी आणि डोमिनिक रोमेल यांनी ठाण्याच्या रिअल इस्टेट क्षेत्राला चालना देण्यात जितेंद्र मेहता यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि आपण त्यांच्या प्रयत्नांचं कौतुक करत सचिन मिराणी यांना नवीन भूमिकेत यश मिळावं अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या.